घुग्घुस येथून जवळच असलेल्या एसीसी सिमेंट कंपनी ते उसगावपर्यंतच्या रस्त्याची भाजप नेते देवराव भोंगळे, उपविभागीय अधिकारी रणजित यादव, तहसीलदार विजय पवार, विवेक बोडे, काँग्रेस नेते रोशन पसारे, नीतू चौधरी, नकोडा सरपंच किरण बादुरकर, उसगाव सरपंच निविता ठाकरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रकाश अमर शेट्टीवार, उसगाव, नकोडा आणि घुग्घुसच्या ग्रामस्थांनी पाहणी केली. उसगाव येथील 50 ते 60 वर्षांपासून सुरू असलेला रस्ता ग्रामपंचायतीची पूर्वपरवानगी न घेता तसेच गावकऱ्यांना विश्वासात न घेताच एसीसी कंपनीने बंद केला. या संदर्भात उसगाव येथे प्रशासनाची उसगाव, नकोडा, घुग्घुस ग्रामस्थांची आणि एसीसी कंपनी व्यवस्थापनाची बैठक पार पडली. बैठकीत 2 दिवसात प्रशासनातर्फे उसगावचा रस्ता पूर्ववत सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. 2 दिवसात उसगावचा रस्ता पूर्ववत सुरू केला नाही तर एसीसी सिमेंट कंपनीविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
एसीसीने रस्ता चालू करावा. दुसरा, माउंट गार्मेंटच्या बाजूला जे एसीसीने त्या ठिकाणी कोलयार्ड आणि ॲशयार्ड केला, त्यामुळे त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. ते त्या ठिकाणचं प्रदूषण बंद करावं आणि हे मागण्या आम्ही त्यांच्यासमोर मांडल्या आणि आज त्यांनी आम्हाला सांगितलं की शनिवारपर्यंत या संदर्भातला आदेश ते या ठिकाणी देणार आहे. जर प्रशासनाने रस्ता उघडण्यासंदर्भात जर आदेश दिला नाही तर मात्र उसगाव, नकोडा आणि घुग्घुसवासीय हे आपल्या पद्धतीनं एसीसी विरुद्ध आंदोलन करेल आणि त्या माध्यमातून जे आमचे अधिकार आहे की हा रस्ता अनेक वर्षापासूनचा आहे, वहिवाटीतला रस्ता आहे, अर्धा रस्ता बांधकाम विभागाचा आहे, तो रस्ता त्यांनी मनमानी पद्धतीनं बंद केला. हा अन्याय या तीनही गावची जनता कदापि सहन करणार नाही. शनिवारपर्यंत आम्ही प्रशासनाच्या आदेशाची वाट पाहू. जर तो रस्ता जर उघडला गेला नाही तर मात्र तीनही गावचे आम्ही सर्व लोक, पदाधिकारी, जनतेच्या माध्यमातून एसीसी विरुद्ध आंदोलन करू आणि एसीसीने जे अन्यायकारी धोरण अवलंबलं, जे दमनकारी त्यांनी जे कृती हातामध्ये घेतली आहे त्याचा विरोध करून मात्र एसीसीला वठणीवर आणल्याशिवाय आम्ही मात्र तिन्ही गावाचे ग्रामस्थ शांत बसणार नाही.